घरापासून दूर राहणाऱ्या महिला जास्त पुरुषांसोबत शारीरिक संबंध ठेवतात. या वयामध्ये त्यांना बघा सर्वेमध्ये काय आढळून आले आहे. नमस्कार मित्रांनो, आपल्या देशात आता लोकांनी सेक्स लाईफबद्दल बोलणे खुलेपणे नसले तरी सुरुवात केली आहे. परंतु लैंगिक शिक्षण किंवा लाज वाटत असल्याने अनेकदा लोकांना खतरनाक आजारांना सामोरे जावे लागते. नॅशनल फॅमिली हेल्थच्या पाचव्या सर्वेमध्ये एड्ससारख्या गंभीर आजारांचा धोका जाणण्यासाठी काही प्रश्न विचारण्यात आले होते. यामध्ये पहिल्यांदा सेक्स केला ते वय, किती व्यक्तीसोबत लैंगिक संबंध ठेवले, शरीर संबंधासाठी पैसे मोजले आदी विषयांवर प्रश्न होते. या सर्वेनुसार एकापेक्षा अधिक सेक्स पार्टनर, पती पत्नी किंवा घरात राहणाऱ्या पार्टनरव्यतिरिक्त दुसऱ्या व्यक्तीसोबत शरीर संबंध ठेवले तर एच आय व्ही लागणं लागण होण्याचा धोका खूप वाढतो असे समोर आले आहे. या सर्वेमध्ये पंधरा ते एकोणपन्नास वयोगटातील महिला आणि पुरुषांच्या गेल्या बारा महिन्याची सेक्स लाईफ जाणून घेण्यात आली. यात झिरो पॉईंट तीन टक्के महिलांनी आणि एक टक्के पुरुषांनी एकापेक्षा अधिक लोकांसोबत शरीर संबंध ठेवल्याचे म्हटले, तर झिरो पॉईंट पाच टक्के महिलांनी आणि चार टक्के पुरुषांनी पती पत्नी किंवा घरातील व्यक्तीव्यतिरिक्त दुसऱ्या व्यक्तीसोबत संबंध ठेवल्याचे सांगितले. लोक एक महिना किंवा त्याहून अधिक काळ घरापासून दूर असले तरीही एकापेक्षा जास्त सेक्स पार्टनर असण्याची शक्यता असते. त्याचप्रमाणे हा कल सुशिक्षित आणि श्रीमंत भारतीयांमध्ये अधिक दिसून आला. पुरुष आणि महिला सरासरी सात दिवसांच्या अंतराने सेक्स करतात. वृद्ध स्त्रियांमध्ये लैंगिक संबंधासाठीचे हे अंतर वाढते. छप्पन टक्के महिला, यात मुली देखील, घरापासून लांब असल्यावर जास्त सेक्स करतात, तर पुरुषांमध्ये हे प्रमाण बत्तीस टक्के आहे. घरापासून लांब असल्यावर महिला सेक्सवेळी वेगवेगळे प्रयोग करतात. यामध्ये एकाच वेळी दोन किंवा अधिक पार्टनरसोबत शरीर संबंध ठेवणे किंवा पतीशिवाय अन्य व्यक्तीसोबत शरीर संबंध ठेवणे हे प्रयोग आहेत. महिला सेक्ससाठी पैसे देतात का? खूप कमी महिला सेक्ससाठी पैसे मोजतात, म्हणजेच पैसे देऊन शरीर संबंध ठेवणे टाळतात. मात्र पुरुषांमध्ये हे प्रमाण खूप आहे. त्रेपन्न टक्के पुरुष पैसे देऊन सेक्स करतात, तर महिलांमध्ये हे प्रमाण तीन टक्के आहे. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक, कमेंट जरूर करा. तसेच तुमच्या मित्रमैत्रिणींना देखील शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील ही महत्त्वपूर्ण माहिती मिळेल. त्याचप्रमाणे असेच नवनवीन लेख दररोज वाचण्यासाठी आत्ताच आमचे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.